आपल्या सासरवाडीचा गणपती बाप्पा पाहायला मिळतोय. 54 वर्ष झालेले आहेत बघा. दर्ग्यांची बर्फी म्हणून फेमस आहे. भार्गवीचा मोदक तयार झाला हा बघा. आणि छान असं दत्त अवतारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय गणपती बाप्पा. मामा, काय बोट लोटलात का नाही?
मग लोटली ती काय, चला येत आहो, फोटो फोटो करायला.
बोट लोटलात? हा. ganpati bappa Morya. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, aaplajivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज गणेश चतुर्थी, श्री गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सर्व घराघरांमध्ये श्री गणपती बाप्पांचं आगमन, पूजा अर्चा आणि छान असं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल गणेशोत्सवानिमित्ताने. आणि आपल्याला सुद्धा आपले हे व्हिडिओ गणपती बाप्पाचे पाहायला मिळतील. त्याच्यामुळे आपले संपूर्ण व्हिडिओ म्हणजे गणपती बाप्पा 12 दिवसाचे जाईपर्यंत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, दररोज व्हिडिओ पाहायला मिळतील गणपती बाप्पाचे. चला, सर्वत्र गणेशोत्सव हा साजरा होणार आहे. तसाच आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा गणेशोत्सव फार मोठ्या थाटामाटात हा साजरा होतो, तो आपल्याला पाहायला मिळेल. श्रीवर्धनकरांचे गणपती बाप्पा आपले सबस्क्रायबर आहेत वेगवेगळे, ते आपल्याला बोलवतातच, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. पण आपल्या घरचा गणपती सुद्धा, आमचा घरचा गणपती हा वाल्मिकी नगर बाणकोटमध्ये येतो, पण आम्हाला जाता नाही आलं, आपल्याला माहिती असेल. आई बघा इथे बसलेली आहे. आईला थोडंफार आजारपण आहे, त्याच्यामुळे आम्हाला वाल्मिकी नगरला जाता नाही आलं. आपले भाऊ वगैरे सगळेजण आलेले आहेत आणि बाबासुद्धा बाणकोटला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आईजवळ कोणीतरी थांबावं लागतं, त्याच्यामुळे निकिता थांबलेली आहे आज. पण आईचं सुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन व्हावं त्यासाठी आपण निकिताच्या घरी निघालेलो आहोत. इथेच जीवना कोळीवाडा येते. जीवना कोळीवाड्याचे वेगवेगळे व्हिडिओ तर आपण पाहतोय, पण आम्ही निकिताच्या घरी चाललेलो आहोत. बघा भार्गवी तयार झालेली आहे, इकडे जान्हवी सुद्धा तयार होऊन राहिलेली आहे. चला, आई सुद्धा तयार झालेली आहे. आम्ही आता आपण कुठे जायचं आहे? आता जीवन्यात जायचं आहे.
जीवनात जायचंय.
बघा जीवना कोळीवाडा तिथे चाललेलो आहोत. आणि अजून एक सांगतो ते म्हणजे आपले सगळे सबस्क्रायबर आणि तुम्हाला सुद्धा श्री गणरायांच्या चरणी एक निवेदन करतो की सगळ्यांचं आरोग्य हे उत्तम राहावं आणि गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. आणि आपण आता निघालेलो आहोत जीवना कोळीवाडा येथे. चला तुम्ही सुद्धा गणपती बाप्पा मोरया. आपण छत्रपती शिवाजी चौकात आलेलो आहोत आणि निकिताच्या घरी जाताना आपण इथे फार जुनी आणि फेमस अशी दर्ग्यांची बर्फी ही फेमस आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी बघत असाल किंवा केव्हा घेतला असाल, ही बघा ही बर्फी आहे. ही बर्फी फेमस आहे ना बरेच वर्ष, म्हणजे काकांचे वडील किती वर्ष झाले?
54.
54 वर्ष झालेले आहेत. बघा दर्ग्यांची बर्फी म्हणून फेमस आहे. श्रीवर्धनकर कुठेही बाहेर जाओ, फिरण्यासाठी जाओ, पण ही बर्फी आवर्जून घेतात. सुरेश भैया सुद्धा आहेत आपले.
नमस्कार.
आणि ही बर्फी पुन्हा एकदा बघा, आपण सुद्धा कधी श्रीवर्धनला आलात तर जरूर एकदा चाखून बघा. ही काका काय म्हणतात?
शिवाजी चौक.
हा, छत्रपती शिवाजी चौकामध्ये फार जुनं दुकान आहे, म्हणजे मी बालपणापासून बघतोय, जवळजवळ 54 वर्ष झालेले आहेत. आणि शुद्ध दुधाचं म्हणजे जे जे दूध गावठी दूध ना, श्रीवर्धनचं जे तालुक्यातून दूध येतं त्यापासून ही बनते ना. आणि ही फेमस बर्फी आहे बघा. आणि चला आपण सुद्धा घेतलेले आहे. काका गणपतीच्या शुभेच्छा देतोय.
आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा.
चला आपण आता निघालेलो. आपण निकिताच्या घरी आलोय, सासरवाडीत आलोय आणि आई बघा बसले, आल्याबरोबर बसलेली आहे. आणि निकिता, जान्हवी, भार्गवी बाप्पाची पूजा करतायत. आपण श्री गणेशाचं दर्शन करतोय आता. आपल्या सासरवाडीचा गणपती बाप्पा पाहायला मिळतोय. इथे दोन उंदीर मामा सुद्धा आहेत, हे बघा. इकडे एक उंदीर मामा काय झांज वाजवतोय ना, आणि इकडे उंदीर मामाने लाडू घेतलाय. हा बघा, जान्हवी, भार्गवी, निकिता पाया पडतायत. आई सुद्धा इकडे बसलेली आहे, ही बघा. चला आपण सुद्धा आता बाप्पाला पाया पडणार आहोत. बाप्पाचं छान असं दर्शन झालेलं आहे आपलं. आणि सासूबाई बघा मोदक करतायत. गणपती बाप्पाला आवडणारं मोदक
या.
मोदक करतायत.
हो, मोदक बनवतो गणपती बाप्पाला.
सगळे गेलेत कुठे?
हाय, गणपती बघायला गेले तर सुहा हाय घरी.
गणपती बाप्पा बघायला गेलेले आहेत सगळेजण.
आणि इकडे.
जान्हवी, भार्गवी पण बसल्या मोदक करायला. या बघा. जान्हवी येतं तुला?
हो.
येतं?
हो.
जान्हवी पण बनवते बघा मोदक छान. आणि भार्गवीचा बघूया मोदक कसा होतोय तो. भार्गवी तुला पण जमतं?
हो, येतो.
बघूया, भार्गवी बनवते, घरी सुद्धा निकिताला मदत करत असते. आणि जान्हवी चहा छान बनवते हा, सकाळी चहा बनवून देते मला ती. भार्गवीचा मोदक तयार झाला, हा बघा छान.
भार्गवीचा मोदक छान झालेला आहे. आपल्याला कसा वाटतोय तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. भार्गवीने मोदक कसा बनवलाय तो जरूर कमेंट्स करा. जान्हवी भार्गवी छान असे मोदक बनवत आहेत सासूबाईंसोबत. आणि आमची चिंकी इकडे आहे बघा. आई चिंकी, चिंकीची पिल्लं बघा, छान पिल्लं आहेत तिची, गोंडस अशी. इकडे चिंकी आणि यांचे मोदक चालू आहेत गणपती बाप्पासाठी. आणि आपली ज्येष्ठा इकडे आलेली आहे बघा, ज्येष्ठा अलिबागवरून आलेली आहे गणपती बाप्पासाठी. अय ज्येष्ठा बघा, ज्येष्ठा आहे आणि आपली धनू. अय ज्येष्ठा, ज्येष्ठा बघते बघा. चला सर्वजण आता बाहेर आरतीसाठी वगैरे गेलेले आहेत आणि इकडे पूजा वगैरे आपली झालेली आहे. पुन्हा एकदा आपण श्री गणरायांच्या चरणाजवळ नतमस्तक होतोय. छान असं दर्शन आपल्याला श्री गणरायांचं पुन्हा एकदा होतंय. आणि आता आपण जरा निकिताच्या शेजारी सुद्धा जाऊया, तिकडचे सुद्धा गणपती बाप्पा बघूया. थोडं पाऊस आत्ताच पडून गेलेला आहे, वातावरण बघा ढगाळ केलेलं आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी पाऊस पडून गेलाय. चला आपण बाजूचे गणपती बाप्पा बघूया. आपण निकिताच्या शेजारी आलेलो आहोत आणि शेजारी प्रसादचं, आपलं भावेचं, आपल्या जयवंत भाऊंचं घर आहे आणि तिथे आपण गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. जयवंत भाऊ सुद्धा आहेत. जयवंत भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या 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 या.
चला छान असं दर्शन या ठिकाणी आपल्याला होणार आहे गणपती बाप्पाचं. गजानना श्री गणराया, श्री गणरायांच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय. छान असं डेकोरेशन सुद्धा आपल्याला पाहायला मिळते बघा. कोकणामध्ये गणेशोत्सव, होळी हे सण मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आणि इकडे छोटी कंपनी बघा बसलेली आहे, ही बघा
चाय प्यायला बसले.
चहा पितायत. जयंत भाऊ येतो, गणपती बाप्पा बघतोय सर्व.
या. मोरया बाप्पा.
पाऊस आत्ताच पडून गेला त्याच्यामुळे सगळेजण आतमध्ये आहेत. जीवना कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे सुद्धा आपण दर्शनासाठी जाणार आहोत. प्रथम आपण कुलदीप भाऊंकडे जाऊया. कुलदीप भाऊ पाटील यांचं हे निवासस्थान आणि छाया आजी पण आपल्याला दिसत आहेत. श्रीयोग आहे आणि कुलदीप भाऊ सुद्धा आहेत.
नमस्कार.
चला आपण छान असं दर्शन करूया. ganpati bappa मोरया.
छान दर्शन आपल्याला झालेलं आहे. छाया आजी आहेत आपल्या, हे बघा आजी, आणि आपली श्रावणी ही बघा. श्रावणी आपल्या जान्हवीची मैत्रीण आहे आणि छान असं भाषण पण करते, हा वक्तृत्व छान आहे श्रावणीचं. आणि हे बघा सगळेजण आपले सबस्क्रायबर आहेत. हे छोटी कंपनी. तुझं नाव काय?
धीरेश. धीरेश प्रसाद.
धीरेश. आणि तुझं?
नील.
नील.
कस्तुभ.
कौस्तुभ आहेत. हे आपल्याला बघून इथे आलेले आहेत आणि आपण छान असं दर्शन बाप्पाचं घेतलेलं आहे. इकडे मामी काहीतरी करतायत, हे बघा <laughs> काय करतायत.
कुंड्या वाटत कुंड्या.
छान असं डेकोरेशनसाठी कुंड्या बनवतात. कुंड्या कसल्या करतात? हे बॉटल्स घेतलेल्या आहेत का? हे बघा ह्या बॉटल्स आहेत आणि
हा हा. त्यातला फुलाचे हे टाकतं.
फुलं टाकतायत. हा छान डेकोरेशन करतायत. चला यांचं डेकोरेशन चालू आहे आणि आपण आता बाजूलाच गणपती बाप्पा आहेत ते सुद्धा बघूया. छान असं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि शेजारीच घरामध्येच इथे दुकान सुद्धा आहे कुलदीप भाऊंचं. हे बघा हे शॉप आहे कुलदीप भाऊंचं. चला आता आपण आपले जे वासुदेव कालेकर आहेत, आपले बाबाय काका, त्यांच्याकडे आपण श्री गणरायाचं दर्शन करणार आहोत.
या नमस्कार.
नमस्कार. छान असा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय बघा. खेकड्यावर आपला गणपती बाप्पा कोळी राजा बघा, आई एकवीरा माऊलीची टोपी घातलेला गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी आपल्याला खेकडा सुद्धा दिसतोय. इथे आपल्याला भाऊ सुद्धा दिसतात. भाऊ नमस्कार. भाऊ सुद्धा दर्शनासाठी आलेले आहेत. तुझं नाव वासुदेव ना? वासुदेव आहे. आणि याचं महेंद्र. महेंद्र. आणि आपले बाब्या काका हे बघा आपल्याला वेळोवेळी सहकार्य करत असतात, आपले व्हिडिओ सुद्धा हे बघत असतात. आणि बाब्या काकांचं हे घर. आणि पुन्हा एकदा आपण श्री गणेशाचं दर्शन करतोय. आणि आता आपण जाणार आहोत शेजारीच आपले नारायण भाऊ रघुवीर आहेत, त्यांचं सुद्धा गणपती बाप्पा बघण्यासाठी जाणार आहोत. काका येतो गणपती बाप्पा बघतोय इथे आजूबाजूचे.
ठीक आहे.
चला आज आपल्याला पुन्हा एकदा हा संपूर्ण म्हणजेच अखंड जीवना कोळीवाडा पाहायला मिळतोय. आपण नारायण भाऊंच्या घरी आलेलो आहोत. नारायण भाऊ रघुवीर यांचं हे निवासस्थान. नारायण भाऊ आहेत. हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
छान आणि सुंदर असं हे डेकोरेशन आपल्याला गणरायाचं पाहायला मिळतंय.
गणपती बाप्पाच्या चरणाजवळ आपण नतमस्तक होतोय आणि सुंदर मूर्ती आपल्याला श्री गणरायाची पाहायला मिळते. चला, छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे. नारायण भाऊ, छान असं दर्शन झालेलं आहे. चला आपण आता बाजूचे सुद्धा गणपती बाप्पा बघूया. इथे शेजारीच आपले मुरुडकर काका सुद्धा राहतात आणि त्यांच्या निवासस्थानी जाऊया आपण गणपती बाप्पा बघण्यासाठी. ganpati bappa मोरया.
हो या.
बघा फ्रंटेजला आपल्याला दरवाजाजवळ बघा मासे दिसलेले आहेत आणि या जाळी आहेत, fishing च्या जाळी आहेत. काका कुठे आहेत?
या. खाली गेलं.
खाली गेले. आणि छान असं गणपती बाप्पाचं इथे सुद्धा आपल्याला दर्शन होत आहे. भगवान काका मुरुडकर यांचं हे निवासस्थान. छान आणि सुंदर अशा मूर्ती आपल्याला भगवान काका मुरुडकर यांच्या घरी सुद्धा पाहायला मिळाल्या. छान वाटलं. आणि यंदा नाच वगैरे आहेत का नाही? कधीही जीवनामध्ये आलो, निकिताकडे आलो, निकिताचं इथे पाठीमागेच घर आहे, पण आल्यानंतर मुरुडकर काकांकडे आवाज येतो तो म्हणजे नाच गाण्यांचा. <laughs> गणपती बाप्पा असो, देवी असो, इथे सगळेजण, तुमचं संपूर्ण मुरुडकर कुटुंब जमतं ना?
हा, मुरुडकर कंपनी.
हा, सगळी मुरुडकर कंपनी या ठिकाणी येतात आणि छान असा नाच असतो त्यांचा. आपले ग्रामीण भागातील जे नृत्य प्रकार असतात ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. गौरीला नाचलात का नाही?
गौरीला.
नाचलात? हा. चला आपण आता पुढे जाऊया.
बसा या.
येतो, नंतर येतो. आपण सर्व गणपती बाप्पा बघतोयच शेजारचे. इकडे आपण आपल्या ज्या सुरेखाताई आहेत त्यांच्या घरी चाललेलो आहोत आणि इथे सुद्धा आपल्याला गणपती बाप्पा पाहायला मिळेल. बघा, ganpati bappa मोरया. छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं घडतंय. आपल्या सुरेखाताई पाटील यांचं हे निवासस्थान.
बसा बसा, चावी घ्या, चला.
आली आपली सुरेखाताई आलेली आहे.
अरे बापरे, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आणि सुरेखाताई सुद्धा छान असं बिझनेस, मच्छीचा बिझनेस आहे ना तुमचा?
हो हो हो.
आणि मोठ्या प्रमाणात मच्छीचा बिझनेस होलसेल भावात देता ना तुम्ही?
हो, होलसेल होलसेल.
होलसेल भावात मच्छी यांच्या ठिकाणी मिळते. मी जरूर इथे नंबर देतोय, जरूर कॉन्टॅक्ट करा आपल्याला मोठमोठी मच्छी पाहिजे असेल तर. पुन्हा एकदा आपण गणरायांच्या चरणी नतमस्तक होतोय आणि आपण आता पुढील गणपती बाप्पा जीवनातले बघतोय. येतो ताई.
हो या, नमस्कार.
चला, आपले समोरच चुनेकर आजोबा दिसत आहेत बघा, तिकडे जाऊया आपण गणपती बाप्पा बघण्यासाठी. आजोबा, चुनेकर आजोबा आहेत आणि त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत.
या या.
छान असं डेकोरेशन इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय बघा. ganpati bappa मोरया.
आजोबा कसे आहेत, बरे आहेत ना?
हा बरं.
चुनेकर आजोबा आहेत. आणि कुठे गेलेत सगळेजण?
खाली गेले.
खाली बोटीजवळ गेलेत. बघा, आपल्याला पाहायला मिळत असेल की नारळी पौर्णिमा झाल्यानंतर बोट बाहेर काढली गेली ना नारळी पौर्णिमेनंतर, आणि त्याच्यानंतर मच्छीमारी असते. हा व्यवसाय आमच्या कोळी लोकांचा मच्छीमारीचा असतो. आता सगळेजण aarti वगैरे सगळं करून आता बोटीजवळ गेलेले आहेत. बोट काय बाहेर काढली?
नाही नाही, लावलेले बंदरामध्ये.
नाही लावलं.
बंदरामध्ये लावलेली आहे. चला, चुनेकर आजोबांचं पण छान असं गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळालाय. आपण पुढे जाऊया. चुनेकर आजोबांचं गणपती बाप्पा बघून आपण इथे पावशे कुटुंब राहतं तिथे आपण आलेलो आहोत. काकू नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार काकू. आणि काकूंचा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय पावशे कुटुंबाचा, आणि छान असं दत्त अवतारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय गणपती बाप्पा. लाइटिंग सुद्धा केलेली आहे इथे. सुंदर अशी दत्त अवतारातली मूर्ती आपल्याला आणि तिचं दर्शन या ठिकाणी घडतंय आपल्याला. चला, छान असं दर्शन झालेलं आहे. काकू येतो आता खळे आजींकडे जातोय.
हा, या या या.
समोरच आपली खळे आजी राहते आणि तिकडे आपण गणपती बाप्पा बघण्यासाठी जाणार आहोत. खळे आजींच्या घरी आपण आलेलो आहोत. आणि चला, आजी आहे इथे.
हा या.
आजी कशी आहे?
हा व्यवस्थित.
बरी आहे ना?
हा बरे.
आणि बाप्पा आपल्याला या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतोय आणि बाप्पाचं छान असं दर्शन होतंय आपल्याला. गणपती बाप्पा मोरया,
प्रसाद घ्या.
मंगलमूर्ती मोरया.
प्रसाद घ्या.
सुंदर अशी लाइटिंग सुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळते. हा प्रसाद घेऊया आपण. चला, छान असं दर्शन आपल्याला झालेलं आहे.
चहा घ्या.
आजी येतो, बसत नाही अजून थोडेसे गणपती बाप्पा सगळ्यांना दाखवत आहे.
हा बसा. हा बसा.
आपण आता जीवन काकांच्या घरी चाललेलो आहोत आणि आपले मित्र राजेशजी चोगले सुद्धा आहेत. राजेश, केव्हा आलायस?
आताच.
आत्ताच आलेलो आहे. आणि चला, आपण राजेशच्या घरी आलेलो आहोत. काकूंच्या हाताला लागलेलं आहे. इथे खड्ड्यामध्ये मोटरसायकल स्लिप झाली, त्याच्यामुळे लागलेलं आहे. आणि जीवन काकांच्या घरी आपण आलेलो आहोत. छान असं दर्शन आपल्याला जीवन काका चोगले यांच्या घरच्या गणपती बाप्पाचं होतंय.
खुर्ची द्या ती.
काय आता तब्येत कशी आहे? बरी आहे ना?
मला म्हटले जीवन काका की आम्ही दोघंही पडलो. जीवन काकांच्या पण हाताला लागलेला आहे,
खड्डे आपले जीवनातले खड्डे पडले सगळे.
खड्डे आहेत.
जीवनात खड्डे पडले, त्याच्यामुळे अपघात झालेला हा.
हो, जेटीचं काम चालू आहे ना, मोठे मोठे ट्रक्स वगैरे जातात. हे बघा जीवन काका आलेले आहेत.
बसा.
काका नमस्कार. काकांच्या सुद्धा हाताला लागलेला आहे. खड्डे बुजवण्यात यावे, प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे, रस्ते वगैरे सुरळीत करावे.
नाही, खरंच आमची विनंती असेल, कारण की या खड्ड्यांमुळे असं आता छोटंसं झालंय, उद्या गावातल्या कुठल्या तरी लोकांचा जीव जाऊ शकतो. हा थोडक्यात निभवलंय, त्यामुळे लोकांनी सतर्क राहावं.
बरोबर बरोबर. बघा या गणपती बाप्पाच्या निमित्ताने आपल्या राजेशने पण आवाहन केलं आहे की प्रशासनाने त्याकडे लक्ष द्यावं. काका येतो मी, गणपती बाप्पा सर्वांना दाखवतोय.
धन्यवाद.
येतो राजेशजी. जीवन काकांच्या घरी आपण गणपती बाप्पा बघितलाय, पण आपण सावित्रा आजीकडे पण आलेला. आजोबा इथे बसलेले आहेत, हे बघा. आजोबा कसे आहात? बरे आहात ना? आजोबा आपल्याला दिसलेले आहेत आणि आपण सावित्रा आजींच्या गणपती बाप्पाचं सुद्धा दर्शन करणार आहोत. सुंदर आणि सुबक मूर्ती आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पाची पाहायला मिळते बघा. छान. पुन्हा एकदा आपण श्रींच्या चरणी नतमस्तक होतोय. छान असं दर्शन आपल्याला श्रींचं झालेलं आहे. ganpati bappa मोरया. चला, छान असं बाप्पाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आजोबा येतो मी. हां, गणपती बाप्पाचं छान असं दर्शन आपल्याला होतंय. सावित्रा आजीकडनं पण आत्ता दर्शन करून आलेलो आपण आणि आलेलो आहे ते म्हणजे आपल्या जेटीच्या साईडला. इकडे बाहेरच रस्त्यावर आपली गाडी इथे पार्किंग आहे. इकडे सगळे आपले नातेवाईक बसलेले आहेत बघा. हाय, प्रमोद दादा पण आहे. आपल्याला जेटी जी चालू आहे ती दुरून दिसते बघा. आपले मामा येत आहेत. मामा काय बोट लोटलात का नाही?
मग लोटली ती काय, चला येता हो मोठे फोटो करा या.
बोट लोटलात? हा, मामा आहेत आपले.
हा या या.
हे बघा, मी दाखवतोय आपल्याला हा Jivana bandar पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. जेटी जी चालू आहे ती भली मोठी जेटी जी आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये पाहायला मिळतेच, पण काही क्षण आपण या बंदरावर आलेलो आहोत. काका सुद्धा आहेत आपले. हे बघा काका आले. तर आपण बंदरावरनं इथे आलोय कारण पाऊस चालू झालेला आहे, पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला जुनं दुकान पाहायला मिळतं ते म्हणजे आपल्या मेमन शेठचं. शेठ कसे आहेत? बरे आहेत ना?
हा, बरे आहेत.
आणि सोहेल कुठे आहे?
सोहेल बाजारात गेलाय.
आणि आपले दुसरे शेठ सुद्धा दिसतात. फार जुनं दुकान आहे. या ठिकाणी सुद्धा मच्छी आपल्याला होलसेल भावात मिळते ना?
हा.
मच्छी किलोवर मिळते इथे. कधी आलात तर या ठिकाणी जरूर भेट द्या जीवना बंदरमध्ये. चला आपण पुढच्या आणि प्रमोद दादांकडे चाललेलो आहोत. इथे सुद्धा गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतील. प्रमोद दादांच्या घरी आलेलो आहोत आपण. मागच्या वेळेस आपण आषाढी गौर या ठिकाणी पाहिली होती.
गणपती बाप्पाचं छान असं दर्शन होतंय. प्रमोद दादा आता आपल्याला मगाशी पाहायला मिळाले, तिथे बसलेले होते, पण पाऊस आला आणि आपण आता पुन्हा एकदा प्रमोद दादांच्या घरी गणपती बाप्पा बघतोय. चला आता आपण पुढील गणपती बाप्पा बघूया. जे जे आपल्याला कव्हर करता येतील ते ते गणपती बाप्पा आपण पाहणार आहोत. प्रमोद दादांचं छान असं गणपती बाप्पा आपण पाहिलं आणि आपण आलेलो आहोत लक्षा काकांच्या घरी. आणि लक्षा काका आहेत. लक्षा काका नमस्कार.
नमस्कार गणपती बाप्पा.
मोरया. छान सुबक मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते बघा. चिंतामणी गणेश बघा, कोणी ओळखेल लगेच चिंतामणी गणेशाची ही मूर्ती प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते बघा. सुंदर मोठी मूर्ती आहे. <laughs> चला आपण श्रींच्या चरणाजवळ पुन्हा एकदा नतमस्तक होतोय. सुंदर असं दर्शन आणि आपली दास्यभक्ती मारुती राया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. छान असं दर्शन आपल्याला लक्षा काकांच्या घरी सुद्धा घडलेलं आहे. काका येतो, पुढचे गणपती बाप्पा सुद्धा बघतोय आपण. लक्षा काकांच्या घरी छान असं दर्शन झालंय चिंतामणी गणेशाचं आणि आपले एकनाथ काका सुद्धा आलेले आहेत. आपला गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा आहे ना? 5 दिवसाचा. एकनाथ काकांचा पण गणपती बाप्पा आपण पाहणार आहोत, पण आता आपण भोईनकर काकांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. भोईनकर काका आहेत बघा. काका नमस्कार.
नमस्कार.
काका आहेत आणि चला आपण गणपती बाप्पा बघूया. भोईनकर काकांचं हे निवासस्थान आपल्याला पाहायला मिळतंय आणि इथे सुद्धा छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं होतंय बघा. ganpati bappa Morya.
Morya.
चला छान असं दर्शन आपल्याला घडलेलं आहे आणि संपूर्ण परिवार आपल्याला पाहायला मिळतंय भोईनकर काकांचं. तुझं नाव काय विसरलो मी?
विश्वमेघ.
विश्वमेघ. बघा छान नाव आहे विश्वमेघ. आणि काका आपल्याला वेळोवेळी सहकार्य करत असतात. पाऊस आत्ता थांबलेला आहे बघा, अजून सुद्धा थोडे थोडे ढग दिसत आहेत आपल्याला. इकडे निकिताची मावशी राहते आणि तिकडे सुद्धा आपण जाऊया. निकिताच्या मावशीचं घर, रजनी मावशीचं घर आहे. अंकेश वगैरे असतील, चला बघूया आपण. कुठे गेले सगळे? आहेत ना? मावशी आहे आतमध्ये आहे मावशी. चला गणपती बाप्पाचं प्रथम दर्शन करूया. छान असं दर्शन आपल्याला गणपती बाप्पाचं होतंय.
निकिताची मावशी आपल्याला पाहायला मिळते, गंगा मावशी, रजनी मावशी, प्रेमा मावशी आणि सगळ्याजणी छान मजा करत असतात. कोणताही कार्यक्रम असो, गौरीचा, गणपतीचा आणि देवीचा, नवरात्रोत्सवात सुद्धा छान अशी मजा निकिताच्या मावश्या करत असतात, जे वेळोवेळी आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं. मावशी येतो मी आणि सगळ्यांना गणपती बाप्पा दाखवायचे आहेत. चला आपण छान असं दर्शन मावशीच्या ठिकाणी सुद्धा गणपती बाप्पाचं घेतलेलं आहे. रजनी मावशींच्या इथे गणपती बाप्पाचं दर्शन करून आपण गुलाब मावशीकडे आलेलो आहोत. इथे सुद्धा निकिताची मावशी राहते. काका नमस्कार.
नमस्कार.
चला गणपती बाप्पाचं इथे सुद्धा छान असं दर्शन घडतंय आपल्याला. उंदीर मामा आहेत बघा, छान रथावर बसलेला गणपती बाप्पा गुलाब मावशीच्या घरी आपल्याला पाहायला मिळतोय. छान दर्शन झालंय गणपती बाप्पाचं. कशी तब्येत आहे काका, बरी आहे ना?
बरं आहे, बरं.
चला, आणि मावशी कुठे आहे? गुलाब मावशी दिसत नाही.
ती नरेश गेली, भावाकडे गेली, मामाकडे गेली.
मामाकडे गेलेली आहे, नरेश मामाकडे गेलेली आहे. चला आपण आता पुढचे गणपती बाप्पा पाहणार आहोत. काका येतो.
काही.
जीवना कोळीवाडा येथील गणपती बाप्पा आपण पाहतोय. आत्ता आलेलो आहोत आपण आपले प्रकाशदादा पाटील यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. काय रे, हा बघा, हिचं नाव काय?
दिशाज्ञा.
दिशाज्ञा. आपले प्रकाशभाऊ पाटील यांचं हे निवासस्थान आहे. इथे सुद्धा डेकोरेशन चालू आहे, हे बघा. आणि इथे आपल्याला गणपती बाप्पाचं छान असं दर्शन घडतंय. प्रकाशभाऊ पाटील यांचं निवासस्थान आणि येथील गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय. चला, आपल्याला पाहायला मिळाले जीवना कोळीवाडा येथील गणपती बाप्पा. थोडेसे दाखवले मी, आपल्याला दाखवण्याचा एक प्रयत्न होता. आजूबाजूचे निकिताच्या घरचा गणपती बाप्पा आणि आजूबाजूच्या गणपती बाप्पांचं दर्शन सुद्धा आपल्याला घडलेलं आहे. आपण आत्ता ते म्हणजे आपल्या प्रकाशभाऊ पाटील यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत आणि त्यांचं हे संपूर्ण परिवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, हा संपूर्ण परिवार आहे आणि आपल्या आजी सुद्धा आहेत. बघा, इथे आजी बसलेल्या आहेत. आजी कशी तब्येत आहे आता?
बरी आहे सा.
बरी आहे ना? आजींचं वय जवळजवळ 80च्या वरती असेल ना?
वरती असेल.
80च्या वरती आजींचं वय आहे. भरपूर मेहनत त्यांनी पण घेतलेली आहे, आजोबांनी सुद्धा घेतली होती, आजी सुद्धा. आज सुद्धा प्रकाश भाऊ हे सगळेजण एकत्र कुटुंब नांदतायत, जो आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याला हे पाहून म्हणजेच अखंड जीवना कोळीवाड्यातले गणपती बाप्पा तर तुम्ही बघितलात, तर ते कसे वाटले आपल्याला ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत आणि लाईकसुद्धा जरुरीचं असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील आणि दररोज तुम्ही बघत राहा. गणपती बाप्पाच्या या उत्सवानिमित्ताने मी वेगवेगळे व्हिडिओ तर टाकणार आहे, दररोज असणार आहेत आपले व्हिडिओ. आणि जाता जाता एवढंच सांगतो की असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला गणपती बाप्पा मोरया.